ज्यांना संवाद महाराष्ट्रावरती आज बोलवलंय तर ते व्यक्तिमत्व थोडंसं वेगळं आहे. वकील क्षेत्र सांभाळत असताना खरं तर मित्रपरिवार, आपला समाज, कलाक्षेत्र, समाजकारण आणि राजकारण या सर्वच वेगवेगळ्या गोष्टींशी त्यांचं एक नातं जोडलेलं आहे. ते व्यक्तिमत्व म्हणजे पारनेरमध्ये असणारे ॲडव्होकेट महेश भास्करराव गायकवाड. त्यांचं बालपण, त्यांचं शैक्षणिक शिक्षण, त्यांचं वकिली क्षेत्राकडे येण्याचं मूळ कारण आणि त्यांना राजकारण, समाजकारण आणि सिनेमा या सर्वांची असणारी आवड, नेमकी या सर्व गोष्टी ते कशा जोपासतात किंवा या सर्व गोष्टींकडे ते कशा पद्धतीनं पाहतात. नमस्कार, मी केतन येवले आणि तुम्ही पाहताय संवाद Maharastracha news channel. नमस्कार महेशराव.
नमस्कार.
संवाद महाराष्ट्र कट्टेवरती आपलं मी सहर्ष स्वागत करतो. अनेक वेळा खरं तर तुमचं जे सामाजिक क्षेत्रातलं काम आहे किंवा राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही सक्रिय होतात. आपण जर पाहिलं 2011ला जनलोकपाल जे विधेयक अण्णा हजारेंनी ज्याच्यासाठी खरं तर आंदोलन छेडलं, उपोषणाला अण्णा हजारे बसले होते आणि जनलोकपालच्या आंदोलनामध्ये खरं तर सक्रिय सहभाग असणारे आज जे त्यावेळेचे खरं तर कॉलेज जीवनामध्ये यांची एक वेगळी छबी होती, म्हणजे एक समाजकार्यामधलं एक यांच्या वडिलांचंही खूप मोठं नाव आहे, ते नाव म्हणजे भास्करराव गायकवाड, म्हणजे ज्यांना संपूर्ण पारनेर तालुका शाहीर मामा या नावाने ओळखतो आणि त्यांचे हे चिरंजीव, म्हणजे कुठंतरी ज्या कुटुंबाला सामाजिक कार्याचा जो वसा आहे तो वसा खरं तर तेवढ ठेवण्याचं काम महेशराव गायकवाड यांनी सुद्धा पप्पांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालवले. खरं तर तो सार्थ अभिमान आमच्या संवाद महाराष्ट्राला आहे, आम्हाला आहे. काय सांगाल की शाळा, तुमचं जे बालपण होतं किंवा बालपण ते आपण जर पाहिलं वकिली क्षेत्रपर्यंत तुमचा जो प्रवास होता तो कसा?
लहानपणापासून मी राजकारण, समाजकारण मी घरातच पाहत आलो आणि माझ्या वडिलांचं नाव तर अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. तर त्यांनी समाजकारण असन, राजकारण असन, तत्कालीन आमदार बाबासाहेब ठुबे यांच्यासोबत त्यांनी चळवळीत काम केलं. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचं किंवा देशाचं दैवत अण्णासाहेब हजारे यांच्यासोबत पहिल्यापासून मी काम करतो, माझे वडील पण काम करतात त्यांना आदर्श ठेवून. त्यामुळं एक समाजाशी आपण जे म्हणतो ना, समाजाचं काम करणं एक छंदच आहे आमच्या परिवाराला किंवा आमच्या कुटुंबाला.
तुम्ही वकिली क्षेत्रामध्ये आलात, परंतु अनेक आपण जे पाहिलं दहावी मुलांची झाल्यानंतर किंवा 12वी झाल्यानंतर अनेक मुलं आहेत की ज्यांची दहावी होती आणि ते आपलं क्षेत्र वेगळं करतात किंवा प्रत्येकाची आवड निवड ही खरं तर महत्त्वाचा विषय. आपण जे म्हणतो पैसा मॅटर करत नाही, तर तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे आणि माणसाने त्या क्षेत्रात गेलं पाहिजे आणि प्रत्येकाचा आपापल्या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. तर तुम्ही वकिली क्षेत्राकडे येण्याचं काहीतरी तर कारण असेल किंवा तुम्ही अनेक आता इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, अनेक जण वेगळ्या क्षेत्रात आपलं नाव लौकिक करत असतात, परंतु त्या गोष्टी होत असताना तुम्ही नेमकी वकिली क्षेत्र का निवडलं, याच्या पाठीमागचं मूळ हेतू काय?
आता मगाशी सांगितल्याप्रमाणे मला पहिल्यापासून समाजसेवेची आवड आहे. तर ते करत असताना मला एक ॲक्टिंगचा पण छंद आहे. मला ॲक्टिंग आणि मॉडेलिंगकडं खरं तर जायचं होतं, परंतु वडील तत्कालीन आमदार बाबासाहेब ठुबे यांच्या चळवळीत काम करू लागले. वडिलांचं त्यावेळेस LLBला फर्स्ट इयरला ॲडमिशन होतं, पण इकडं जॉईन झाल्यामुळं त्यांच्या त्यांनी ते पूर्ण झालं नाही. तर वडिलांची इच्छा होती तू LLB करावं, वकील व्हावं आणि त्या माध्यमातून लोकांची सेवा करावी. परंतु मला आवड नव्हती, परंतु वडिलांमुळे आवड निर्माण झाली आणि नंतर मग मी लॉला ॲडमिशन घेतलं आणि लॉ चालू असतानाच ॲक्टिंग असेल किंवा या कलाक्षेत्रातील लोकांशी जोडलं गेलो आणि त्या दृष्टीने कामकाज चालू ठेवलं आणि एक दोन मूवीमध्ये मोठे मोठे रोल केले, वेब सिरीज केली आणि त्या दृष्टीने कार्यकाल चालू आहे.
किती वर्ष झाली तुम्ही वकिली क्षेत्रामध्ये आहात?
मी आज 2018 ते 2024पर्यंत एक वकिली क्षेत्रामध्ये काम करत आहे.
समजा एवढा मोठा जो टप्पा आहे, या एवढ्या कालावधीमध्ये, एवढ्या वर्षामध्ये तुम्हाला आलेले काही चांगले अनुभव आणि काही वाईट अनुभव. तुम्हाला वकिली क्षेत्रामध्ये काम करताना अनेक वेगळे लोक खरं तर तुमच्या ऑफिसला भेट देत असतात किंवा अनेकांचे अनेक कुठलेही प्रश्न असू शकतात काय जे घेऊन तुमच्यापर्यंत लोक येतात, असे काय तुम्हाला वाईट चांगले अनुभव कुठले आले आणि वाईट अनुभव कुठले आले?
चांगले अनुभव जर पाहायचं झालं तर आत्तापर्यंत समाजात जे गरीब लोक आहेत ते कधीही कोणाचा एक रुपया बुडवत नाही. आपण म्हणाल तेवढे पैसे देतात. परंतु जर विरुद्ध विचार केला, ज्यांच्याकडे पैसा आहे, जे मोठे लोक आहेत ते लोक पैसे बुडवतात.
<laughs>
परंतु माझ्या वडिलांची एक शिकवण आहे, वडिलांनी मला सांगितलं एका कामातून 10,000 घेण्यापेक्षा 10 कामातून हजार हजार रुपये गोळा केलेले कधी पण चांगलं.
म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे.
हां, आणि मी असं पण आहे, मी काही लोकांची फुकटमध्ये पण कामं करून देतो किंवा त्यामुळं माझ्याकडे बरेचसे लोक येतात, काही लोकांचे फुकट काम करून देतो किंवा काहींचे पैसे नाही.
तुम्हाला नेमके चांगले अनुभव काय आले आणि वाईट अनुभव काय होते आणि तुम्ही त्यातून काय शिकले?
तसं चांगले अनुभव म्हणलं गेलं तर समजा आपण ज्यावेळेस लोकांचं काम करून देतो त्यावेळेस लोकांच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ते समाधान पाहून खूप चांगलं वाटतं. आणि समजा तुम्हाला लोकांची कामं करायची असतील किंवा समाजकारण करायचं असेल तर आपण राजकारणच करावा असं काही हे नाही. आपण आपल्या समजा वकिली क्षेत्र असेल, डॉक्टर क्षेत्र असेल किंवा तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा, तुम्ही लोकांचे कामं करून दिले तर तो जो समाधान आहे किंवा आत्मसन्मान आहे तो खूप चांगल्या प्रकारे होतो.
जे मोठ्या कुटुंबातले लोक आहेत आणि काही गरीब कुटुंबातले लोक आहेत, ज्यावेळेस आपण जर पाहिलं की ही जी दरी असते किंवा ह्या मोठे आणि गरीब ही जी तफावत आहे, तर तुम्हाला जे अनुभव आले की बाबा श्रीमंत लोकांकडून आलेले अनुभव आणि गरीब जे सामान्य शेतकरी आहेत, जर आपण पारनेर तालुका पाहिला तर आता हा शेतकऱ्यांचा तालुका म्हणून ओळखला जातो. तर तुम्हाला शेतकऱ्यांचे अनेक गोष्टी खरं तरी शेतकऱ्यांचे भरपूर सारे कामं तुमच्याकडे येत असतात, ते मी बऱ्याचदा ऐकतोय, आणि मोठ्या लोकांचे पण भरपूर सारे कामं असतात. ज्यावेळेस हे कामं करत असतात त्यावेळेस तुम्हाला आलेले अनुभव काय?
तसं पाहायला गेलं तर गरीब लोक हे ते इमानदार असतात. म्हणजे बुवा ते असं जे बुवा हे असंच कसं काय, इकडे एवढेच कसे कसे पैसे लागले, एवढेच कसं काय काय लागणार, हे चौकशा ते करत बसत नाही.
बरोबर.
पण जर दुसरा भाग जर पाहिला आपण, जे मोठे लोक आहेत ते लोक पैशाला थोडंसं घासाघीस करतात. म्हणजे बा सगळेच नाही, त्यातले समजा थोडेफार चांगले पण असतील, पण बऱ्यापैकी लोक ते त्रास देण्याचं काम करतात.
त्यांना एक म्हण आहे मराठीत, मोठी बोली आणि चव गेली, <laughs> ती म्हण त्या लोकांना लागू होती.
बरोबर आहे.
मग तुम्ही कलाक्षेत्राला कसा वेळ देता किंवा कलाक्षेत्रामध्ये तर तुम्ही काम करत असताना कुठले कुठले सिनेमे किंवा सिरियल असतील, अजून काही वेबसिरीजच्या माध्यमातून आपण जर पाहिलं की तुम्ही चर्चेत आलात, असे किती मूवी केले किंवा आता पुढलं नेमकी प्लॅनिंग काय आहे तुमचं?
तसं पाहायला गेलं तर मी दहावीला असल्यापासून मी समजा माझे आजोबा असतील किंवा आमच्या घरातले कोणी नातेवाईक असतील, मी त्यांच्या नकला करायचो किंवा मी आत्ता पण मी कोणाची नक्कल हुबेहूब करू शकतो.
हां,
त्या दृष्टीने मग मी पुढं वाटचाल करत गेलो आणि वकील झालो. वकील झाल्याच्या नंतर समजा कलाक्षेत्रातली आवड असल्यामुळे लोक जोडले गेले. आणि वकिली चालू असताना पण आता समजा काही लोकांना व्यसनाची आवड असते, तशी मला कलेची आवड आहे.
बरोबर, कलेची आवड आहे.
तर त्या दृष्टीने काम करत असताना मला ते लोक भेटत गेले. मी एक मागं टर्री म्हणून मूवीमध्ये काम केलं, छोटासा रोल केला. त्यानंतर रांगडा मूवी केला, त्यामध्ये छोटासा रोल केला. आणि गावगुंड्या वेब सिरीज केली, त्यामध्ये पण आपण 35 एपिसोड केले जवळपास. आणि लोकांचा प्रतिसाद पण खूप छान भेटला. आणि पुढे वाटचाल चालू आहे, पुढे एखादा जर चांगला रोल भेटला तर करणार आपण.
वकिली क्षेत्र सांभाळत असताना तुमचा मित्रपरिवार, समाज, कलाक्षेत्र, समाजकारण आणि राजकारण या सर्व गोष्टी तुम्ही कसे हँडल करता?
तसं पाहायला गेलं तर मला पहिल्यापासून माणसं जोडण्याचा छंद आहे. आज माझं तालुक्यातील असं कुठलंही गाव नाही तिथं माझा मित्र नाही किंवा काही नाही. कुठे काही अडचण आली तर मी मित्रांसाठी किंवा नातेवाईकांसाठी उभा राहतो. आणि त्या दृष्टीने समजा कलाक्षेत्र आहे, सुट्टीच्या दिवशी कलेला वेळ देतो, मित्रांना वेळ देतो आणि इतर वेळेस काम करतो.
हां,
आणि 10 ते 5 माझा वर्किंग टाईम असतो. सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत मित्रांना टाईम देतो, परत संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत मित्रांना देत असतो.
खूप सारे वकील आहेत जे फक्त आपलं क्षेत्र सांभाळतात तरी सुद्धा एवढे ताणतणावात जगतात, याचं कारण नेमकी काय?
काय होतं, काहींना फक्त पैसे कमवायचे, आणि ज्यावेळेस तुम्ही पैशाची अपेक्षा न ठेवता कुठलंही काम करत जाता, पैसा ऑटोमॅटिक येतो, काम पण होतं.
बरोबर
आणि माणसाने ना कोणत्याही गोष्टीचा किंवा कोणत्याही कामाचा आनंद घेत काम केलं पाहिजे, त्यामुळं माणूस फ्रेश पण राहतो आणि कामाबद्दल एक प्रेम पण निर्माण होतं.
बरोबर. फक्त पुन्हा पुन्हा जर सारखं रोज तेच काम तेच काम म्हटलं तर ताणतणाव वाढत जातो.
मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे एक आनंद घेत प्रत्येक काम केलं पाहिजे.
तुमचं म्हणणं आहे पैसा माणसासाठी तितका महत्त्वाचा नाही, माणूस सुखी असला पाहिजे.
नाही, बरोबर. आणि काम करत राहिले तर पैसा पण ऑटोमॅटिक येतो.
काय आता तुमच्या जे असणारे वकील क्षेत्रातले काही किंवा सर्वच वकील आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही की?
मी माझ्या वकील मित्रांना, वकील मित्र काही म्हणजे काही प्रमाणात समजा असतील पण बरेचसे वकील लोक समाजसेवा किंवा एक काम म्हणूनच पाहतात.
बरोबर.
परंतु जे काही असेल मी त्यांना एक सल्ला देऊ इच्छितो की पैसा हा इम्पॉर्टंट नसून लोकांचं काम किंवा सेवा ही महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टीने आपण कामकाज किंवा वाटचाल केली पाहिजे.
आता जे नगरपंचायत म्हणजे पारनेर नगरपंचायतमध्येच तुम्ही येताय तर नगरपंचायतच्या निवडणुकीसाठी सुद्धा तुमचं नाव सध्या चर्चेत आहे किंवा तुम्ही इच्छुक आहात किंवा अनेक तुमचे मित्र आहेत की जे त्यांचं पण म्हणणं असेलच की तुम्ही उभं राहा. आता समाजकार्यात समजा माणूस, आपण जे म्हणतो ना की राजकारणाला कुठेतरी सामाजिक कार्याची जोड असली पाहिजे, तर कारण काय होतं समाजकार्यामध्ये काम करत असताना जनसामान्यांच्या प्रत्येक प्रश्नाला आपण न्याय देऊ शकत नाही, परंतु जर समाजकार्याला जर राजकारणाची जोड जर दिली तर कुठेतरी जनसामान्यांचे प्रलंबित प्रश्न आपल्या त्या पदाच्या माध्यमातून, कारण त्या पदामध्ये असणारी जी ताकद आहे ते ताकदीच्या माध्यमातून ते मार्गी लागत असतात. आणि मग तुम्हाला काय वाटतं की निवडणूक लढवणं योग्य किंवा अयोग्य, किंवा तुमचं पुढलं प्लॅनिंग काय?
आता विषय निघाला म्हणून सांगतो, 2021 साली मला नगरपंचायतच्या इलेक्शनची ऑफर आली. माझ्या वॉर्ड नंबर 16मध्ये मला उमेदवारी पण भेटल होती. पण एक योगायोग असा की त्याच वेळेस एक टर्री मूवीचं शूटिंग चालू होतं. तर मी म्हटलं इलेक्शन अजून 5 वर्षानंतर पण लढू शकतो किंवा पुढच्या 10 वर्षात पण लढू शकतो, पण आता आलेली ही संधी मूवीची ती परत भेटू शकत नाही.
बरोबर
म्हणून मी त्यावेळेस माझा इलेक्शन लढण्याचा किंवा मी फॉर्म वगैरे मळ्यातल्या सगळ्या वॉर्डमधल्या लोकांची इच्छा पण होती बुवा मी उभा राहावं, एक सुसंस्कृत आहे किंवा वकील आहे आणि प्रत्येक घराबरोबर माझा एक चांगला संबंध आहे, प्रत्येक लोकांचे आपण कामं केलेले, वडिलांनी असेल मी असेल, आणि कोणाबद्दल वॉर्डमध्ये कोणाबरोबर वाद पण नाही.
बरोबर बरोबर
तर त्यावेळेस संधी आली होती, पण म्हटलं एक कलाक्षेत्राची आवड पण होती, म्हटलं ही संधी परत उपलब्ध होणार नाही, म्हणून इलेक्शन पुढच्या 5 वर्षांनी आपण लढू शकतो, 10 वर्षांनी पण लढू शकतो, म्हणून मी त्यावेळेस संधी नाकारली.
बरोबर <laughs> बरोबर
आणि राजकारण एक समाजकारण म्हणून जर केलं ते नक्कीच फायद्यात ठरतं.
बरोबर.
आणि इथून पुढं जर भविष्यात समजा इलेक्शन लढायची वेळ आली तर मी लढू शकतो.
किंवा लढवले तर कुठल्या पक्षातून लढवणार?
म्हणजे तसं नाही, तसं अजून मी काही ठरवलेलं नाही, पण संधी आली किंवा जर सगळे योग जुळून आले तर मी नक्कीच इलेक्शन लढवील आणि माझ्या वार्डमधील जे प्रलंबित प्रश्न असतील, रस्त्याचे असतील, घरोघर पाणी योजना असेल किंवा लोकांचे काही इतर काही समस्या असतील, समजा आरोग्याच्या असतील किंवा कुपनाच्या असतील किंवा काही समस्या असू द्या, त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आत्ता पण करतोय आणि पुढं पण भविष्यात करू.
बरोबर.
आणि पाठीमागं एक काही दिवसापूर्वी आमच्या वार्डामध्ये एक UP Bihar यांच्या जे बोगस आपण वोटिंग म्हणतो ना, ते ॲड केलं गेलेलं होतं.
हां.
तर मागच्या इलेक्शनला मी अर्ज देऊन तत्कालीन मला वाटतं देवरे मॅडम होत्या तहसीलदार, त्यांना अर्ज देऊन मी ते जवळपास 350 मतदान पर प्रांतीयांचं आमच्या वार्डमधून मी उडवलं ते.
तहसीलदार, बरोबर. बरोबर.
म्हणजे मला ती आवड आहे किंवा एक समजा बुवा तुम्हाला इलेक्शन लढवायचं आहे ना, तुम्ही वार्डमधल्या लोकांना गृहीत धरून किंवा वार्डमधल्या लोकांसोबत.
हा, बरोबर. जे चुकीचं होतं ते चुकीला चुकीच म्हटलं पाहिजे.
हां, बरोबर आहे, हो,
आणि जे म्हणजे परप्रांतीयांचं मतदान जे म्हणजे राजकीय हवेसापोटी नोंदवलं गेलं.
बरोबर आहे, हो. मग ते मी रद्द केलं.
आपण जर पाहिलं तर 2014ला मला वाटतं तुम्ही ज्यावेळेस महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे नगरमध्ये आले आणि तुम्ही त्यांच्या सभेमध्ये काळे झेंडे दाखवले, ते प्रकरण खरं तर त्या काळी खूप गाजलं होतं. आणि मग काय नेमकी तो किस्सा काय होता?
तसं आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपल्या देशाचं दैवत लोकनायक अण्णासाहेब हजारे त्यावेळेस स्वतःच्या जीवाची बाजी लावून जवळपास 20-22 दिवस उपोषणाला बसले होते.
बरोबर.
आणि त्यावेळेस विधानसभेचं इलेक्शन लागलं होतं, तर त्यावेळेस त्यांची सभा होती तिथं आणि अण्णांची तब्येत खालावली होती, जवळपास 21 दिवस उपोषणाला झाले असते.
बरोबर.
तर त्यावेळेस आमचा मित्र परिवार असेल, मी असेल, आम्ही ठरवलं, म्हणलं पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री यांच्या सभेत जाऊन आपण त्यांना शांततेच्या मार्गाने अण्णांनी सांगितल्याप्रमाणे आपण काळे झेंडे दाखवायचे.
बरोबर. बरोबर.
तर त्यावेळेस आमचे 10-12 जण गेलो आम्ही जाताना आणि तिथलं पोलिसांना कुणीतरी लिंक लागली बा इथं हे होणार आहे म्हणून.
हां, हां. हो ना.
तर आमच्यातले काही जण पोलीस वॉकी टॉकीवर बोलवायचे, जो दिसेल त्याला मारा हे करा, थोडी वातावरण निर्मिती केली त्यांनी.
<laughs> हां. <laughs>
तर आमच्यातले 12 जणांतले आम्ही 5 जण राहिलो, बाकीचे पळून गेले.
हां. ओके.
तर त्यानंतर आम्ही काळे झेंडे दाखवले, आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मग ती बातमी सर्वत्र महाराष्ट्रभर व्हायरल झाली किंवा त्यावेळेस एक हे झालं. आणि जवळपास मला वाटतं त्याच्यात 2-3 दिवसांनीच राळेगण सिद्धी या ठिकाणी येऊन मला वाटतं त्यावेळेस अण्णांचं उपोषण स्थगित गेलं.
बरोबर.
मग ते एक समाधान वाटलं बुवा आपल्या कार्याची कुठंतरी दखल घेतली.
दखल घेतली गेली. बरोबर. महेशराव फक्त वकिली क्षेत्रापुरतेच मर्यादित नसून गेली अनेक वर्षांपासून म्हणजे किती अण्णांसोबत सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही किती वर्षापासून काम करता?
आता माझे वडील 1985 सालापासून अण्णांसोबत काम करतायत आणि आत्तापर्यंत करतायत.
बरोबर बरोबर
आणि जवळपास मी पण लहानपणापासून, मी चौथी पाचवीला असल्यापासून मला पण त्या क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि चौथी पाचवीला असल्यापासून त्या क्षेत्रामध्ये काम करतो.
बरोबर
आणि वैयक्तिक सांगायचं झालं तर मी आजपर्यंत तालुक्यात किंवा गावात कुठं असेल मी कोणाबरोबर भांडणं केले नाही कधी, कोणाला शिवी दिली नाही कधी आयुष्यात.
बरोबर
आणि समजा कोणाचे होत असेल तर पण माझी पण मिटवामिटवीची किंवा कॉम्प्रोमाइजची भूमिका मी ठेवतो. आणि माझ्या वकिलीत पण जर समजा एखाद्याचं केस आली क्रिमिनलची तर माझी पण कॉम्प्रोमाइजची किंवा जमिनीची असेल किंवा कॉम्प्रोमाइजची पहिल्यांदा मी विचारतो तुमचं मिटतंय का, कॉम्प्रोमाइजची भूमिका माझी असती.
बरोबर बरोबर
मी कधी कधी पदर पैसे घालून लोकांचे भांडणं मिटवले वकिलीमध्ये, अशी पण परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली.
बरोबर. जनसामान्यांना खरं तर तुम्ही न्याय देण्याचं काम करत असता आणि त्यांचेच कुठेतरी आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत म्हणून आज तुम्ही एका चांगल्या लेवलला तालुक्यामध्ये पोहोचला. माझा पुढला जो प्रश्न आहे तुम्हाला या चर्चेच्या माध्यमातून की आपण जर पाहिलं अनेक लॉयर, अनेक वकील खरं तर जे तुमच्यापेक्षा खूप एजनी मोठे आहेत, परंतु आज ते वकिली क्षेत्रामध्ये त्या स्थानावरती पोहोचले नाही किंवा वकिली क्षेत्रामध्ये खरं तर त्यांना आपण जर पाहिलं तेवढं यश मिळालेलं नाही, त्याचं कारण नेमकी काय? आणि तुम्ही एवढ्या अल्प कालावधीमध्ये वकिली क्षेत्रामध्ये खरं तर तुमचं नाव लौकिक झालं, या गोष्टी नेमकी कशामुळे घडतात, नेमकी याचं खरं कारण काय आणि तुम्हाला ते कसं जमतं?
आता मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता माझ्या वडिलांचं नाव तालुकाभर आहे. शाहीर मामा गायकवाड यांचा मुलगा म्हटल्यानंतर त्यांचा एक ब्रँड किंवा लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे, तर त्यांचा मुलगा म्हणून लोक माझ्याकडे येतात.
बरोबर बरोबर
समजा तुम्ही एखादं काम माझ्याकडे घेऊन आले, तुम्ही महेश गायकवाड काही एखादं शाहीर मामांचा मुलगा म्हणून एखादं काम घेऊन येताल, परंतु महेश गायकवाडनी सर्व्हिस दिली नाही किंवा काम केलं नाही तर तुम्ही दुसऱ्या वेळेस दुसरा वकील बघता, साहजिकच आहे.
बरोबर बरोबर
तर मी आलेल्या लोकांचं समाधान कसं होईल, त्यांचं काम कसं मार्गी लागेल आणि ते काम कसं टिकवता येईल यासाठी मी प्रयत्न करतो. आणि एक माणूस 10 लोकांना सांगतो, 10 माणूस 100 लोकांना सांगतो, ते असं करत करत आज माझ्याकडे खूप सारे लोक जोडले गेले.
बरोबर. तालुक्यातून आपण जर पाहिलं तुमचं म्हणजे पारनेर तालुक्यात असणारे नावाजलेले जे टॉपचे 5 वकील आहेत त्यात तुमचं नाव येतं, नेमकी ते कसं?
तुम्ही जर माझी आज डायरी पाहिली तर लोकांनी आजपर्यंत माझी 2018 ते 24पर्यंत 1.5 ते 2 लाख रुपये बुडवले असतील किंवा मी पण त्यांना मागितले नाही किंवा काही नाही. पण मी एक पैसा हा गौण विषय आहे, लोकांची कामं करत गेलो, त्या दृष्टीने लोक जोडले गेले.
बरोबर
एका कामात नाही भेटले दुसऱ्या कामात भेटतात किंवा दुसऱ्यात नाही भेटले तिसऱ्यात भेटतात.
बरोबर
या दृष्टीने मी पुढे वाटचाल करत गेलो. आणि वडिलांनी सांगितल्याप्रमाणे एका कामात 10,000 न घेता किंवा जास्त पैसे न घेता 10 कामातून थोडे थोडे पैसे कसे गोळा करता येतील ते पाहिलेलं कधी पण फायद्यात ठरतं.
बरोबर. वकिली क्षेत्र, राजकारण, समाजकारण, मित्रपरिवार आणि जो तुम्ही उभं केलेलं मायरा फर्म आहे, म्हणजे तुमच्याकडं आज जर आपण पाहिलं जातीवंत म्हशींचं जे काय तुम्ही गोठा उभा केला किंवा आज तुमच्याकडे 200-300 लिटर दूध आहे की नेमकी तुमच्या डोक्यात पुढलं काय प्लॅनिंग आहे याचं?
मायरा फार तसं पाहायला गेलं तर मला प्राण्यांची पहिल्यापासून आवड आहे. आमच्याकडं कुत्रे असेल, जातीवाले लॅब आहे, जर्मन आहे, परत गावरान पण आहे. गावरान गाई असेल, जातीवंत म्हशी किंवा गावरान म्हशी वगैरे हे पहिल्यापासून लहानपणी आमच्याकडे होत्या. पण मधल्या काही 5-10 वर्षाच्या काळामध्ये आमचे आजोबा वारल्यानंतर ते आम्ही बंद केलं.
बंद केलं.
पण मला आवड असल्यामुळं मी परत एक आमच्या घराच्या पाठीमागे एक गोठा केला. 20-22 म्हशी आहेत आपल्याकडं आत्ता, गावरान गाई आहे. तर ते एक आवड असल्यामुळं मी ते उभं केलं.
तर कुठल्या जातीच्या म्हशी?
आत्ता आपल्याकडं मुरा जातीच्या म्हशी आहे, जाफराबाद म्हशी आहे.
जाफर.
हां. आणि त्यामध्ये 2 भैये त्या ठिकाणी काम करतात.
आता दूध वगैरे कसं?
दूध लोकल मार्केटला आपलं जवळपास सर्वच दूध लोकल मार्केटला जातं आणि उरलेलं एक स्वानंद डेअरी म्हणून आहे पाळव्याला, तिथं उरलेलं दूध देतो आपण. आणि एक पुढील 2 वर्षाच्या काळामध्ये आपल्याला 1000 लिटर दूध करायचं आहे.
1000 लिटर.
हां.
आपण जर पाहिलं वकिली क्षेत्राबरोबर एक शेतीला आपण जे जोडधंदा म्हणून पाहतो तो दुग्ध व्यवसाय, आणि दुग्ध व्यवसायामध्ये उत्तुंग भरारी घेण्याचं काम खरं तर सध्या ॲडव्होकेट महेशराव करतायत. खरं तर त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण माणसाला एक गोष्ट करणं खरंच लय अवघड जातं. परंतु राजकारण, समाजकारण, शेती, मित्रपरिवार, कुटुंब, वकिली क्षेत्र, कलाक्षेत्र असे वेगवेगळे क्षेत्र वन टाईम जोपासणं तितकंसं सोपं नाही. या सर्व गोष्टी करत असताना एक निर्मळ मनाचं व्यक्तिमत्व, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्यांची जी छबी आहे आज तालुक्यामध्ये किंवा पारनेर शहरामध्ये, पुन्हा एकदा मी संवाद महाराष्ट्राच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो.
धन्यवाद केतनराव, मला या ठिकाणी तुम्ही संवाद महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलवर आमंत्रित केल्याबद्दल आपले आभार मानतो.
तर चला, जय महाराष्ट्र.